नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती CS Karnan यांना सर्वोच्च न्यायालयाकडून 6 महिन्याच्या कैदेची शिक्षा. संगणक अभियंता नयना पुजारी बलात्कार प्रकरणी तीनही आरोपींना फाशी, माफीच्या साक्षीदाराची निर्दोष मुक्तता. वेळ आणि खर्च बचतीसाठी सर्व कारागृह व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून न्यायालयांशी जोडा, केंद्राचे राज्यांना निर्देश. नियोजनाप्रमाणे 1000 दिवसांमध्ये देशभरात 13,000 गावांचं विद्युतीकरण पूर्ण, इथेनॉल निर्मिती उपाय योजण्याचा पंतप्रधानांचा सल्ला. देशाच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचू देणार नाही, सैन्याच्या क्षमतेवर विश्वास ठेवा, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग. केंद्र आणि राज्य सरकार मिळून कंपनी स्थापून त्याद्वारे रेल्वे प्रकल्पाला चालना देणार, सुरेश प्रभू. तंत्रज्ञानाद्वारे पारदर्शक प्रशासनाची उभारणी, डिजिटल रोड या संकल्पनेची अंमलबजावणी यातून राज्याच्या सर्वांगीण विकासाचे सरकारचे प्रयत्न, मुख्यमंत्री. आणि दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता, मात्र उर्वरित भागात हवामान कोरडंच राहणार. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी दोषी ठरवत कोलकाता उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती CS Karnan यांना आज सर्वोच्च न्यायालयानं 6 महिन्यांची कैदेची शिक्षा सुनावली आहे. मुख्य न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखालील 6 न्यायाधीशांच्या पीठानं त्यांना आज ही शिक्षा सुनावली. सरन्यायाधीश JS Khehar यांच्यासह सर्वोच्च न्यायालयाच्या इतर 7 न्यायमूर्तींना कर्णन यांनी काल 5 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली होती. मात्र या संदर्भात कर्णन यांनी दिलेल्या आदेशांना प्रसारमाध्यमांनी प्रसिद्धी देऊ नये असंही न्यायालयानं आपल्या आदेशात स्पष्ट केलं आहे. राज्याला हादरवून टाकणाऱ्या संगणक अभियंता नयना पुजारी बलात्कार प्रकरणी तीनही आरोपींना आज फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. या खटल्यातला माफीचा साक्षीदार राजेश चौधरी याची न्यायाधीश LL Yenkar यांनी निर्दोष मुक्तता केली आहे. पुण्यात खराडी इथल्या एका संगणक कंपनीत काम करणाऱ्या अभियंता नयना पुजारी हिचं ऑक्टोबर 2009 मध्ये गाडी चालकानं अपहरण करून तिच्यावर मित्रांसह सामूहिक बलात्कार केला. यानंतर ओढणीनं गळा आवळून तिची हत्या केली आणि त्यानंतर तिचा मृतदेह राजगुरुनगर जवळच्या जंगलात फेकून दिला होता. या प्रकरणी गाडीचालक योगेश राऊत, महेश ठाकूर आणि विश्वास कदम यांना काल सबळ पुराव्यांच्या आधारे न्यायालयानं दोषी ठरवलं. आज या तिघांनाही न्यायालयात हजर करून शिक्षेसंदर्भात दोन्ही बाजूंच्या वकिलांच्या युक्तिवादानंतर तीनही आरोपींना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली.
खटला सुरू असताना संशयित आरोपी कैद्यांना न्यायालयामध्ये ने आण करण्याचा खर्च वाचवण्यासाठी तसंच खटल्याचं कामकाज वेगानं होण्यासाठी देशातल्या सर्व कारागृहांमध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची सुविधा निर्माण करण्यात येणार आहे. या संदर्भात गृह मंत्रालयानं राज्यांना आवश्यक सूचना केल्या आहेत. गुन्हे आणि गुन्हेगारांचा माग काढण्यासाठी जाळं निर्माण करणं तसंच ई न्यायालयासारखी कार्यप्रणाली प्राधान्यानं वापरण्याची सूचनाही केंद्रीय गृह मंत्रालयानं राज्य सरकारांना केली आहे. खटले सुरू असताना न्यायाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या संशयित आरोपींसाठी सातत्यानं प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात यावेत, तसंच कारागृह विभागातली सर्व रिक्त पदांची लवकरात लवकर भरती करण्याची सूचनाही करण्यात आली आहे. त्याचबरोबर सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी आपापल्या क्षेत्रातल्या सर्व कारागृहांमध्ये स्वतंत्र कारागृह कल्याण अधिकारी, विधी अधिकारी आणि सल्लागार नियुक्त करण्याची सूचनाही गृह मंत्रालयानं केली आहे. ग्रामीण विद्युतीकरण योजना झपाट्यानं प्रगती करत असून 18,452 गावांपैकी 13,000 गावांचं विद्युतीकरण ठरल्याप्रमाणे 1,000 दिवसांमध्ये पूर्ण झालं आहे, अशी माहिती आज नवी दिल्लीत एका उच्चस्तरीय बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात आली. जवळपास 3 तास चाललेल्या या बैठकीला पंतप्रधान कार्यालयातले तसंच नीती आयोगाचे आणि पायाभूत सोयीसुविधा मंत्रालयातले उच्चस्तरीय अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत पंतप्रधानांनी पेट्रोलियम, नैसर्गिक वायू, वीज, अपारंपरिक ऊर्जा आणि गृहनिर्माण या पायाभूत क्षेत्रांच्या कामगिरीचा आढावा घेतला. अपारंपरिक ऊर्जा निर्मितीची क्षमता जवळपास 24% वाढली असून ती आता 57 गिगावॅट्स इतकी झाल्याचं पंतप्रधानांना सांगण्यात आलं. दारिद्र्य रेषेखाली असलेल्या 1 कोटी 98 लाख लोकांना प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा फायदा झाला आहे. शहर गॅस वितरण योजनेमध्ये देशभरातील 81 शहरं समाविष्ट करण्यात आली आहेत, असंही पंतप्रधानांना सांगण्यात आलं. इथेनॉल निर्मितीसाठी नवनवीन उपायांचा अवलंब करावा, म्हणजे त्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होईल, असा सल्ला पंतप्रधानांनी यावेळी दिला. तसंच दुसऱ्या टप्प्यातला बायो इथेनॉल तेल शुद्धीकरण प्रकल्प लवकरात लवकर सुरू करण्याबाबतही लक्ष देण्याची सूचना त्यांनी केली. अधिकाधिक रोजगार निर्मितीसाठी सौर ऊर्जा निर्मितीची साधनं उत्पादित करण्यावर भर द्यावा. देशातली काही शहरं ही पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी शहरं म्हणून अस्तित्वात यावीत, असे प्रयत्न करणंही अत्यावश्यक असल्याचं पंतप्रधान म्हणाले. सैन्याच्या क्षमतेवर विश्वास ठेवा, असं आवाहन केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी केलं आहे. राजस्थानात पाली जिल्ह्यात आज राणा प्रताप यांच्या पुतळ्याचं अनावरण केल्यानंतर ते जाहीर सभेत बोलत होते. नियंत्रण रेषेवर नुकत्याच झालेल्या भारतीय जवानांच्या निर्घृण हत्यांच्या पार्श्वभूमीवर त्यांनी हे आवाहन केलं आहे. उरी हल्ल्यानंतर पाकव्याप्त काश्मीरमध्ये सर्जिकल स्ट्राईक करून वेळ पडली तर दहशतवाद्यांना त्यांच्याच भूमीवर नामोहरम करू शकतो, असा कडक संदेश आपल्या सैन्यानं जगाला दिला, असं ते म्हणाले. कुठल्याही परिस्थितीत देशाच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचू देणार नाही, असा ठाम विश्वासही गृहमंत्र्यांनी व्यक्त केला.
बँकांचं हजारो कोटी रुपयांचं कर्ज बुडवून परदेशी फरार झालेला उद्योजक विजय मल्ल्या याला आज न्यायालयाच्या अवमान प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं दोषी ठरवलं आहे. मल्ल्या यानं 40 दशलक्ष डॉलर निधी आपल्या मुलांच्या नावावर हस्तांतरित केल्याचा आरोप असून या प्रकरणी 10 जुलैला न्यायालयात हजर राहण्याचा आदेशही दिला आहे. विजय मल्ल्या सध्या ब्रिटनमध्ये वास्तव्याला असून त्याला भारतात परत आणण्यासाठी केंद्राचे सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. बँकांचं कर्ज बुडवल्याबद्दल अनेक खटले मल्ल्यावर दाखल आहेत. कर्ज वसुलीसाठी मल्ल्याची स्थावर संपत्तीही बँकांनी जप्त करून त्यांचे लिलाव केले आहेत. सरकारची आणि बँकांची कायदेशीर कारवाई सुरू असतानाच मल्ल्या यानं आपल्या मुलांच्या कंपनीकडे निधी हस्तांतरित केल्याचं लक्षात आलं. त्यामुळे न्यायालयाचा अवमान केल्याचा गुन्हा आता मल्ल्यावर दाखल झाला आहे. आशियाई उपखंडामधला वाढता तणाव लक्षात घेऊन भारत आणि जपान यांनी संरक्षण क्षेत्रात सहकार्य अधिक मजबूत करण्याचा निर्णय घेतला आहे. संरक्षण मंत्री अरुण जेटली यांनी जपानमधल्या टोकियो इथं काल जपानचे मंत्री टोमोमी इनाडा यांची भेट घेतली. उत्तर कोरियाकडून मिळणाऱ्या क्षेपणास्त्र हल्ल्याच्या धमक्या आणि वाढत्या दहशतवादाच्या घटना या पार्श्वभूमीवर जेटली यांची ही जपान भेट झाली. उपखंडामध्ये शांतता आणि स्थिरता प्रस्थापित करण्यासाठी भारत आणि जपान यांनी संयुक्तपणे व्यूहरचनात्मक धोरण आखण्याचा निर्णयही या भेटीत घेण्यात आला. नागपूर हे शहर देशाच्या केंद्रस्थानी आहे, त्यामुळे विदर्भाचा विकास झाला तर संपूर्ण देशाचा विकास होईल, असं मत रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी आज नागपुरात व्यक्त केला. अजनी पुणे अजनी वातानुकूलित एक्सप्रेस साप्ताहिक गाडीला हिरवा झेंडा दाखवल्यानंतर ते बोलत होते.
हैदराबाद और सब जगह पर पहुंचने जैसे एक दिल्ली नागपुर में, और ऐसे अहम शहर के लिए, ऐसे अहम विदर्भा के लिए रेल की तरफ से काम करना ये हमारा कर्तव्य बनता है. आपको आश्वासित करना चाहता हूं कि हमारी सरकार की तरफ से हर मंत्रालय विदर्भा के तरफ, महाराष्ट्र के तरफ, नागपुर के तरफ पूरा ध्यान देते हुए काम कर रहा है और उसका ही एक इसके मिसाल आज को आपको देखने को मिली. आने वाले दिनों में और भी हम काम करेंगे.
नागपूर अमृतसर नागपूर साप्ताहिक एक्सप्रेस गाडी आणि पुणे अमरावती पुणे वातानुकूलित जलद गाड्या तसंच इतर 20 प्रकल्पांचा शुभारंभ रेल्वेमंत्री प्रभू आणि केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते आज झाला. केंद्र आणि राज्य सरकार मिळून एक कंपनी स्थापन करणार असून त्या कंपनीच्या माध्यमातून राज्याच्या विकासाबरोबरच रेल्वे प्रकल्पांनाही चालना मिळेल, असं रेल्वेमंत्री म्हणाले. सावनेर, बुटीबोरी, कळमेश्वर, रामटेक आदी ठिकाणी रेल्वे गाड्या चालवण्यात आल्या तर शेतकऱ्यांना बाजारपेठ उपलब्ध होईल आणि उद्योग क्षेत्राचा फायदा होईल, असं गडकरी यांनी यावेळी सांगितलं.
देशभरात गेल्या वर्षी चांगला मोसमी पाऊस झाल्यामुळे गव्हाचं विक्रमी म्हणजे 97.44 दशलक्ष टन उत्पादन यंदा होईल असं सरकारनं आज जाहीर केलं. गेल्या वर्षी म्हणजे 2015-16मध्ये देशात 92.29 दशलक्ष टन गव्हाचं उत्पादन झालं होतं. यापूर्वी 2013-14मध्ये असंच विक्रमी म्हणजे 95.85 दशलक्ष टन गव्हाचं उत्पादन झालं होतं. यंदा साधारण पुढच्या महिन्यात गव्हाचं पीक हाताशी येणार असून आतापर्यंत ते सर्वाधिक असणार आहे. तलाक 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 असं म्हणून आपल्या पत्नीला घटस्फोट देण्याच्या अन्यायी आणि घातक पद्धतीला अलाहाबाद उच्च न्यायालयानं आपल्या निर्णयानं चाप लावला आहे. पत्नीकडे हुंड्यासाठी तगादा लावून तिची विविध प्रकारे छळणूक करूनही तो न दिल्यानं तिला घटस्फोट दिल्या प्रकरणांची सुनावणी अलाहाबाद उच्च न्यायालयात सुरू असताना न्यायालयानं तिहेरी तलाक पूर्णपणे बेकायदेशीर असल्याचं मत नोंदवलं. फतवा हा प्रकार पूर्णपणे अस्वीकारार्ह असून तो कोणावरही जबरदस्तीनं लादता येणार नाही. राज्यघटनेनं देशाच्या प्रत्येक नागरिकाला मूलभूत हक्क दिले असून त्यामध्ये मुसलमान महिलांचाही समावेश होतो. इस्लाममध्ये लग्न हा एक करार समजला जातो आणि तो केवळ एका पक्षातर्फे मोडला जाणं कायद्याला धरून नाही, असा स्पष्ट निर्वाळा न्यायालयानं आज दिला. तिहेरी तलाक हा लिंगभेदावर आधारित असून तो घटनाविरोधी आहे असं सांगत केंद्र सरकारनं या घातक पद्धतीला सर्वोच्च न्यायालयात विरोध नोंदवला आहे. राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी तंत्रज्ञानाच्या माध्यमातून पारदर्शक प्रशासन निर्माण करण्यात येत आहे असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नवी दिल्ली इथं केलं. ओरॅकल ओपन वर्ल्ड या ओरॅकल कंपनीनं आयोजित केलेल्या परिषदेत मुख्यमंत्री बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा यावेळी टेक्नॉलॉजी ट्रान्सफॉर्मेशन लीडरशिप या पुरस्कारानं ओरॅकलचे मुख्य कार्यकारी अधिकारी सॅफ्रा कॅट्झ यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. राज्यात आतापर्यंत 370 सेवा ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. तसंच 14,000 ग्रामपंचायती महानेटच्या माध्यमातून जोडल्या आहेत. डिजिटल रोड ही संकल्पना राज्य विकसित करत असून शासकीय कार्यालयांमध्ये नागरिकांच्या दस्तावेजांचं डिजिटायझेशन करण्यात येणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी दिली. राज्यात मोहाची फुलं, बांबू, सुबाभूळ, निलगिरी यासारख्या वनोपजाला वनविभागाच्या वाहतूक परवान्यातून मुक्त करण्यात आलं आहे. त्यामुळे वनशेती करू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांना भविष्यात प्रोत्साहन दिलं जाईल असं प्रतिपादन वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलं. नाशिक विभागातील वृक्ष लागवडीचा आढावा त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे घेतला, त्यावेळी ते बोलत होते. राज्यात 1 ते 7 जुलै या काळात वनमहोत्सव साजरा करण्यात येणार असून 4 कोटी रोपांची लागवड करण्यात येणार आहे. यामध्ये वनविभाग 2.25 कोटी तर उर्वरित झाडं विविध शासकीय विभाग, ग्रामपंचायती आणि लोकांच्या सहभागातून लावण्यात येणार आहेत. राष्ट्रीय महामार्गांवर तसंच रेल्वेच्या जमिनीवर वृक्ष लागवडीसाठी करार केला असून रस्त्याच्या दुतर्फा वृक्ष लागवड करता येणार आहे, असं यावेळी वनसचिव विकास खारगे यांनी सांगितलं.
मुंबईच्या हाजी अली दर्गा न्यासानं दर्गा परिसरातली अतिक्रमणं हटवण्यासाठी केलेल्या प्रयत्नांचं सर्वोच्च न्यायालयानं कौतुक केलं असून उर्वरित 500 चौरस फुटांचं क्षेत्र येत्या 4 आठवड्यात अतिक्रमण मुक्त करण्याचे निर्देश दिले आहेत. दर्गा न्यासानं दर्गा परिसराच्या सुशोभीकरणाचा आराखडा तयार केला आहे, परंतु मुंबई महानगरपालिकेनं त्यामध्ये आवश्यक सुधारणा केल्या तरच या आराखड्याला मान्यता देण्यात येईल, असंही न्यायमूर्ती JS Khehar यांच्या अध्यक्षतेखालील घटनापीठानं स्पष्ट केलं आहे. मुंबई लातूर एक्सप्रेस रेल्वेगाडी बिदरपर्यंत नेण्यात येऊ नये या मागणीसाठी रेल्वे बचाव समितीच्या वतीनं आज लातूर इथं रेल रोको आंदोलन करण्यात आलं. लातूर रेल्वे स्थानकावर पंढरपूर निजामाबाद ही गाडी आल्यानंतर काही काळ आंदोलकांनी गाडी रुळावर थांबवून रेल्वे आमच्या हक्काची अशा घोषणा दिल्या. थोड्या वेळानंतर गाडी निजामाबादकडे रवाना झाली. रेल्वे स्थानकावर मोजक्याच आंदोलकांना पोलिसांनी प्रवेश दिला होता. लातूर ते मुंबई या गाडीला जास्त प्रवासी आहेत. मुंबईसाठी आणखी एका स्वतंत्र गाडीची आवश्यकता असताना आहे त्याच गाडीचं विस्तारीकरण म्हणजे लातूरकरांवर अन्याय करणारं आहे. त्यामुळे मुंबई लातूर गाडीच्या विस्तारीकरणाचा प्रस्ताव तात्काळ रद्द करावा अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली. रेल्वेच्या सोलापूर विभागाचे वाणिज्य प्रबंधक अशोक कुमार उपाध्याय यांना रेल्वे बचाव समितीच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. एड्ससारखा आजार झाला की कधीकधी सख्खे नातेवाईकसुद्धा साथ सोडून देतात. मात्र रायगड जिल्ह्यातले पापा रेजिस थॉमस हे गेल्या अनेक वर्षांपासून HIV बाधित मुलांचं स्वतःच्या मुलांप्रमाणे संगोपन करत आहेत. काही वर्षांपूर्वी थॉमस यांनी रुग्णालयात एका एड्सग्रस्त लहान मुलीला मृत्यूशी झुंज देताना पाहिलं होतं. कालांतरानं त्या मुलीचा मृत्यू झाला. या घटनेनंतर थॉमस यांच्या आयुष्याला वेगळंच वळण मिळालं. अशाच अनेक एड्सग्रस्तांना आधार देण्याच्या उद्देशानं थॉमस यांनी ब्लेस फाउंडेशनची स्थापना केली. त्यांनी या संस्थेमार्फत एड्सग्रस्त मुलांना केवळ आधारच दिला नाही तर एड्सविषयी जनजागृतीचं कामही केलं. सध्या त्यांच्याकडे 22 एड्सग्रस्त मुलं असून त्यांना ते आपल्या मुलांप्रमाणे सांभाळतात. त्यांच्या अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण या मूलभूत गरजाही भागवतात.
अच्छे लगते हैं और हमें जो भी हमको स्कूल की फंडिंग्स चाहिए रहते, पापा हमको टाइम जो नहीं मिलते तभी हमको बराबर टाइम पे पापा देते हमको। और कभी हम लोग को घूमने जाने का रहता है तो हमको पापा लेके जाते हैं पिकनिक, नहीं तो गार्डन, नहीं तो कभी बारिश के सीज़न में नदी में लेके जाते हैं।
प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही एक सामाजिक चळवळ बनली आहे. त्यामुळे या चळवळीचा असंख्य लोकांना फायदा होत आहे, असं इंडियन ऑइल कॉर्पोरेशनच्या मुख्य अधिकारी अनुराधा गद्रे यांनी आज पुण्यात एका पत्रकार परिषदेत सांगितलं. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पुणे जिल्हा परिसर BPL कार्डधारक महिलांना मोफत गॅस जोडणी देण्यात आल्याचं त्या म्हणाल्या. पुण्यासाठी 1 लाख गॅस जोडण्या मंजूर झाल्या होत्या. त्यापैकी 45,000 जोडण्या आतापर्यंत देण्यात आल्या आहेत. अत्याधुनिक डिजिटल तंत्रज्ञान सुरक्षा कार्यशाळा घेऊन या योजनेची माहिती शहर आणि जिल्हा पातळीवर देण्यात येत असल्याचंही गद्रे यांनी सांगितलं.
समाजसुधारक नामदार गोपाळकृष्ण गोखले यांची आज जयंती. 1884मध्ये गणित या विषयात पदवी घेतलेल्या नामदार गोपाळकृष्ण गोखले यांनी पुण्याच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये शिक्षकाची नोकरी, फर्ग्युसन महाविद्यालयात अध्यापन, 1895मध्ये मुंबई विद्यापीठाच्या सिनेटवर फेलो म्हणून नियुक्ती आणि पुढे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून सार्वजनिक जीवनात प्रवेश असा प्रवास केला. काँग्रेसचे ते राष्ट्रीय पातळीवरील नेते म्हणून गणले जात. 1905मध्ये बनारस इथं भरलेल्या काँग्रेसच्या अधिवेशनाचं अध्यक्षपद, विधिमंडळाचं सभासदत्व, 1902 पासून केंद्रीय कायदेमंडळाचं सभासदत्व अशी अनेक मानाची पदं त्यांनी भूषवली. सार्वजनिक सभा आणि वृत्तपत्रांमधल्या लिखाणाद्वारे त्यांनी समाजसुधारणांचा सतत पाठपुरावा केला. महात्मा गांधी त्यांना आपले राजकीय गुरु मानत असत. नामदार गोखले यांच्या या कार्याचा ओघ भावी पिढ्यांना मार्गदर्शक ठरेल यात शंकाच नाही. साहित्य अकादमीच्या वतीनं संत नामदेव उत्सव या कार्यक्रमाला मुंबईतल्या दादर इथं आजपासून सुरुवात झाली. संत नामदेवांच्या कालखंडातील सामाजिक वास्तव आणि भक्ती परंपरा, संत नामदेव आणि त्यांचे समकालीन संत कवी, श्री गुरु ग्रंथसाहिब आणि संत नामदेव या विषयावर मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. साहित्य अकादमीचे सचिव के. श्रीनिवासराव, साहित्य अकादमीचे संयोजक तसंच ज्येष्ठ साहित्यिक भालचंद्र नेमाडे, पंजाबी साहित्यिक मनजीत सिंग तसंच साहित्य अकादमीचे अध्यक्ष विश्वनाथ प्रसाद तिवारी यांची यावेळी भाषणं झाली. उद्या या उत्सवाची सांगता होणार आहे. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे अणुशास्त्रज्ञ आणि राष्ट्रीय अणुऊर्जा आयोगाचे माजी अध्यक्ष डॉक्टर अनिल काकोडकर यांना आज सातारा इथं कर्मवीर भाऊराव पाटील राष्ट्रीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. कर्मवीर पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त रयत शिक्षण संस्थेच्या सभागृहात आयोजित केलेल्या कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी काकोडकर यांना पुरस्कार प्रदान केला. दूरदृष्टीचा विचार करून भारताच्या अणुऊर्जा क्षेत्रात काकोडकर यांचं योगदान प्रेरणादायी आहे. ध्रुव आणि कल्पकम अणुभट्ट्यांचं पुनरुज्जीवन करताना त्यांनी प्रत्येक आव्हानावर आपल्या कुशाग्र बुद्धीनं मात केली, असे गौरवोद्गार पवार यांनी यावेळी काढले. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात शिक्षणाचं जाळं निर्माण करून अक्षरक्रांती केली आहे. बदलत्या काळानुसार माहिती तंत्रज्ञानाच्या शिक्षणाबरोबरच शेती तंत्रज्ञान आणि शेतीपूरक व्यवसाय शिक्षण देण्याची गरज असून रयत शिक्षण संस्था ती पूर्ण करेल अशी ग्वाही पवार यांनी यावेळी दिली. यावेळी जीवनात शिक्षणाला असलेलं महत्त्व विशद करून शिक्षण क्षेत्रात क्रांती करणाऱ्या कर्मवीरांच्या नावाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल डॉक्टर काकोडकर यांनी आनंद व्यक्त केला. भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी संस्था करत असलेल्या कार्याला आणि विद्यार्थ्यांना त्यांनी आपल्या मनोगतातून शुभेच्छा दिल्या.
29व्या महाराष्ट्र राज्य मराठी व्यावसायिक नाट्यस्पर्धेत ज्येष्ठ लेखक महेश एलकुंचवार लिखित मग्न तळ्याकाठी या नाटकानं 7.5 लाख रुपयांचं पहिलं पारितोषिक पटकावलं आहे. कोड मंत्र नाटकानं दुसरं तर अमर फोटो स्टुडिओ नाटकानं तिसरं पारितोषिक पटकावलं. मग्न तळ्याकाठी या नाटकासाठी दिग्दर्शनाचं 1.5 लाख रुपयांचं पहिलं पारितोषिक चंद्रकांत कुलकर्णी यांनी, चिन्मय मांडलेकर यांनी अभिनयासाठी पहिलं तर वैभव मांगले आणि निवेदिता सराफ यांनी अभिनयासाठी दुसरं पारितोषिक पटकावलं. जिगीषा आणि अष्टविनायक या संस्थांची निर्मिती असलेल्या मग्न तळ्याकाठी या नाटकानं नाट्यलेखन, नेपथ्य, प्रकाश व्यवस्था, वेशभूषा, संगीत आणि रंगभूषा गटातही पुरस्कार पटकावले आहेत. नांदेड जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते गोविंदराव पाटील चिखलीकर यांचं काल वृद्धापकाळानं निधन झालं. ते 89 वर्षांचे होते. माजी केंद्रीय गृहमंत्री दिवंगत शंकरराव चव्हाण यांचे ते विश्वासू सहकारी होते. नांदेड जिल्हा सहकार आणि भूविकास बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी त्यांनी भरीव कार्य केलं. आज संध्याकाळी चिखली इथं त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार झाले. हवामान. राज्याच्या दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं व्यक्त केली आहे. मात्र राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहण्याचा अंदाजही हवामान विभागानं वर्तवला आहे. उस्मानाबाद आणि वाशिम जिल्ह्यात विजेच्या कडकडाटासह पावसानं आज हजेरी लावली. सिंधुदुर्गासह कोकणात काही ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 34, किमान 25, नागपूर 43 28, पुणे 39 24, औरंगाबाद 41 25, नाशिक 39 22, कोल्हापूर 37 24, रत्नागिरी 33 25, सोलापूर 42 25 आणि अमरावती कमाल 42 आणि किमान 28 अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती CS Karnan यांना सर्वोच्च न्यायालयाकडून 6 महिन्याच्या कैदेची शिक्षा. संगणक अभियंता नयना पुजारी बलात्कार प्रकरणी तीनही आरोपींना फाशी, माफीच्या साक्षीदाराची निर्दोष मुक्तता. वेळ आणि खर्च बचतीसाठी सर्व कारागृह व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून न्यायालयांशी जोडा, केंद्राचे राज्यांना निर्देश. नियोजनाप्रमाणे 1000 दिवसांमध्ये देशभरात 13,000 गावांचं विद्युतीकरण पूर्ण, इथेनॉल निर्मिती उपाययोजनेचा पंतप्रधानांचा सल्ला. देशाच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचू देणार नाही, सैन्याच्या क्षमतेवर विश्वास ठेवा, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग. केंद्र आणि राज्य सरकार मिळून कंपनी स्थापून त्याद्वारे रेल्वे प्रकल्पाला चालना देणार, सुरेश प्रभू.
तंत्रज्ञानाद्वारे पारदर्शक प्रशासनाची उभारणी, डिजिटल रोड या संकल्पनेची अंमलबजावणी यातून राज्याच्या सर्वांगीण विकासाचे सरकारचे प्रयत्न, मुख्यमंत्री. आणि दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता, मात्र उर्वरित भागात हवामान कोरडंच राहणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. कृषी क्षेत्राच्या शाश्वत विकासातून शेतकऱ्यांचं सक्षमीकरण या धोरणात्मक उद्दिष्टाच्या पूर्तीसाठी राज्य शासनानं गेल्या 2.5 वर्षांच्या कार्यकाळात अनेक पावलं उचलली आहेत. शासकीय पातळीवरील याच प्रयत्नांचा आढावा घेण्यासाठी राज्याचे कृषी संचालक डॉक्टर सु. ल. जाधव यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.